Kolhapur आत सात जुलैपासून मोहरम उत्सवाला सुरुवात होतीये. या पार्श्वभूमीवर मोहरम उत्सव समिती आणि अवलिया मोहरम कमिटी यांची बैठक पार पडली. त्यामध्ये मोहरमच्या मिरवणुका आणि पंजे भेटीची मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढावी, डॉल्बीचा वापर करू नये, पारंपरिक पद्धतीनंच मोहरम सण साजरा करावा असे निर्णय घेण्यात आले. Kolhapur मोहरम उत्सव समितीची बैठक बुरुड गल्लीतील सभागृहात पार पडली. राजर्षी शाहूंच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. या बैठकीमध्ये येणाऱ्या मोहरम उत्सव संदर्भात महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. रविवारी सात जुलै रोजी कुदळ मारून मोहरमला सुरुवात होईल. सर्व तालीम मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं पंजाची प्रतिष्ठापना करायची आहे. तसंच पंजे भेटीच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बीचा वापर करू नये, पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणुका काढाव्यात, मोहरम सणानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवावेत, सुरक्षेची काळजी घ्यावी, मोहरम काळात कोणताही वाद तंटा होणार नाही याकडे प्राधान्यानं लक्ष द्यावं असे निर्णय सर्वानुमते घेण्यात आले. तर पंजे भेटीचा मार्ग अवजड वाहतुकीसाठी बंद करावा, विसर्जन मार्गांवर अवजड वाहतूक काही तास बंद करावी अशा मागण्या जिल्हा पोलीस प्रमुखांकडे करण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीला समितीचे ओंकार शिंदे, महेश कदम, मासूम मकानदार, सुशांत निकम, बाबूजमाल तालमीचे इम्रान मुजावर, घुडणपीर दर्ग्याचे बशीर मुजावर, जुना राजवाडाचे राजेंद्र पवार, राजेश महात, गोमटेश सरनाईक, दिलीप घोरपडे, तानाजी पाटील, बंटी मुजावर, नाहिद शेख, रमेश चिले, शानू गोलंदाज, आशुतोष लोखंडे, भैया मंडलिक यांच्यासह Kolhapur आतील सर्व प्रमुख पीर पंजेधारक उपस्थित होते. दरम्यान अवलिया मोहरम उत्सव कमिटीतर्फे मोहरम नियोजन बैठक घेण्यात आली. त्यामध्ये डॉल्बीमुक्त सण साजरा करण्याचा निर्धार करण्यात आला. मोहरमचे दहा दिवस पारंपरिक पद्धतीनं साजरे करावेत. पंजा भेट, खत्तल रात्र आणि पंजे विसर्जन असे विविध कार्यक्रम पारंपरिक पद्धतीनं होतील. तर सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन आणि वाहतूक शाखेनं नियोजन करावं अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोहरम कमिटीचे अध्यक्ष प्रदीप सुतार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.